अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचं सुखाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन व्हिडिओला नवीन सेवेला सुरुवात करूया. तर बघा, आता बरेच जण स्वामी महाराजांची सेवा करतात, मग प्रत्येकाला स्वामी महाराजांचा अनुभव येत नाही असं वाटतं. काही जणांना वाटतं की मी स्वामी महाराजांची खूप सेवा करते, पण स्वामी महाराज मला प्रचिती देत नाहीत, अनुभव देत नाहीत, स्वामी महाराज माझं ऐकत नाहीत, मग मी केलेली ही सेवा स्वामी महाराजांपर्यंत पोहोचते की नाही हे मला काहीच समजत नाही. असं बऱ्याच ताईंच्या बाबतीत हे सर्व काही बाबी घडत असतात. तर आज आपण या व्हिडिओमार्फत तेच जाणून घेणार आहोत की स्वामी तुमच्यासोबत आहेत हे नेमकं ओळखायचं कसं, तेच आज आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. त्याआधी जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. बघा, आता काही वेळेस आपल्या जीवनामध्ये खूप सारे संकटं, अडचणी येत असतात. मग त्या अडचणीला सामना आपल्याला तर करावाच लागत असतो. पण आपण प्रत्येक वेळेस ज्यावेळेस आपल्याला काहीतरी अडचण येते त्यावेळेस आपण आपले जे काही दैवत आहे त्या देवाचंच नाम आपल्या म्हणजे नामस्मरण करतो, त्या देवाचं नाम आपल्या मुखात येत असतं. आणि बघा, ज्यावेळेस तुम्ही खूप संकटात आहात, अडचणीत आहात आणि नेमकं त्यावेळेसच तुमच्यासमोर स्वामी महाराजांची प्रतिमा, स्वामी महाराजांचा फोटो तुम्हाला दिसणं, तो संकेत म्हणजेच स्वामी महाराज तुमच्या पाठीशी आहेत. बघा, ज्यावेळेस कधी तुम्ही अडचणीत असाल, काय करावं हे तुम्हाला सुचत नसेल आणि नेमकं त्यावेळेसच स्वामी महाराजांचं अभिवचन आपल्यासमोर येणं, भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे, श्री स्वामी समर्थ, स्वामी आहेत ना, मग भीती कशाची, किंवा स्वामी सदा सहाय्यते असं हे जे वाक्य आहे, स्वामींचे अभिवचन आहेत, असे हे वचन एकदम समोर येणे. आणि बघा, ज्यावेळेस आपण खूप संकटात असतो, मग म्हणजे आपण धीर सोडून दिलेला असतो आणि नेमके हे स्वामी महाराजांचे भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हे वाक्य आपल्याला दिसतात आणि त्यावेळेसच आपल्या मनाला एक वेगळाच आधार मिळतो की हां, स्वामी आहेत, काहीही काळजी करायची नाही. तेव्हा समजून जा की स्वामी महाराज तुमच्यासोबत आहेत. प्रत्येक सुखात दुःखात स्वामी महाराज तुमच्यासोबत आहेत. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये कोणता निर्णय घ्यावा किंवा खरं काय आहे आणि खोटं काय आहे किंवा चुकीचं काय आहे आणि चांगलं काय आहे हे जेव्हा निर्णय आपल्याला जीवनात घ्यायचे समजतच नाहीत तर त्यावेळेस बघा, एखादा कोणत्या तरी व्यक्तीच्या मुखातून आपल्याला प्रत्यक्ष स्वामी महाराज आपल्याला ते निर्णय योग्य तो निर्णय देत असतात. एखादी व्यक्ती अचानक आपल्यासमोर येणे, ती व्यक् त्या व्यक्तीने आपल्या या जे काही आपल्या मनामध्ये प्रश्नांचा गोंधळ चालवले आहेत तर त्याच्यावर छान असं उत्तर देणं. समजा एखादा आपल्याला खूप मोठा प्रश्न पडलेला आहे आणि नेमकं करावं काय हे समजत नाही आणि नेमकं तेवढ्यातच कोणती तर व्यक्ती तुमच्यासमोर येत आहे आणि ती व्यक्ती छान असं त्या प्रश्नाचं आपल्याला उत्तरही देत आहे आणि प्रत्यक्ष स्वामी त्या व्यक्तीच्या मुखातून आपल्याला मार्गदर्शन योग्य तो मार्गदर्शन करत असतात. तर हा स्वामी महाराजांचा तुमच्यासाठी असलेला एक छान असा सुंदर संकेत आहे. त्यावेळेस तुम्ही समजून जा की स्वामी महाराज तुमच्यासोबत आहेत आणि हा स्वामी महाराजांचा छान असा संकेत आहे. त्याचबरोबर सोशल मीडियाद्वारे, इंटरनेटद्वारे तुम्हाला ज्यावेळेस आपण मोबाईल हातामध्ये घेतो आणि आपल्याला काहीतरी आपल्या मनामध्ये जे विचार असतात तर त्या विचाराचं सोल्युशनच नेमकं त्या मोबाईलमध्ये येतं. ज्यावेळेस आपण सोशल मीडिया यूट्यूब म्हणा, इंस्टाग्राम म्हणा ओपन करतो आणि नेमकं त्या ह्याच्यावरच त्या आपली जी काही अडचण आहे, जी समस्या आहे, जी काही आपली आर्थिक समस्या जी आहे नेमकं त्याच्यावरच सोशल मीडियावर एखादा व्हिडिओ म्हणा यूट्यूबवर येतो आणि आपल्याला लगेच त्या प्रश्नांचं उत्तर मिळतं. त्यावेळेस तो स्वामी महाराजांचा तुमच्यासाठी दिलेला प्रत्यक्ष स्वामी महाराजांनी दिलेला तो सुंदर असा संकेत असतो की समजून जा की स्वामी नेहमी आपल्यासोबत आहेत. कारण ज्यावेळेस असे हे छान छान संकेत तुमच्यासोबत घडायला लागतात असे, त्यावेळेस प्रत्यक्ष स्वामी महाराज हे तुमची म्हणजे तुम्हाला त्या अडचणीतून बाहेर काढण्याचा स्वामी महाराज तो मार्ग तुम्हाला दाखवत असतात आणि आपण हळूहळू त्या मार्गावर जातही असतो. पण बऱ्याच जणांना समजून येत नाही की ही सर्व काही स्वामी महाराजांची लीला आहे. प्रत्येकाला तर असं वाटतं मी खूप सेवा करते, मी खूप स्वामी महाराजांची पूजापाठ करते, पण माझं स्वामी का बरं ऐकत नाहीत? पण हे जे काही लहान सहान संकेत असतात, हे जे काही लहान सहान आप आपल्यासोबत जे काही अडचणी घडतात त्यातून प्रत्यक्ष स्वामी महाराज आपल्याला बाहेर काढतात. पण हे संकेत समजून घ्यायलासुद्धा बघा खूप जणांना वेळ लागतो, खूप जणांना लवकर हे संकेत समजून येतात आणि खूप जणांना समजूनसुद्धा येत नाहीत. असं बऱ्याच ताईंच्या बाबतीत घडत असतं. त्याचबरोबर बघा एखादी व्यक्ती कधी अनोळखी व्यक्ती आपल्या दारामध्ये येणे आणि त्यांनी काहीतरी आपलं आपल्यासाठी काहीतरी हिताचं योग्य ते मार्गदर्शन करणे, आपल्याला काहीतरी सेवा देणे. त्याचबरोबर ज्यावेळेस आपण देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करतो त्यावेळेस त्या दिव्यामध्ये एक वेगळीच आक आकृती तयार होणे, तो दिवा फडफड करणे किंवा मोठा लहान दिवा जो असतो तो एकदम मोठा होणे, त्याच्यामध्ये प्रकाश येणे, त्याच्यामध्ये जे जास्वंदाचं फूल, गुलाबाचं फूल, ओम ओम असा आकार, असे वेगवेगळे विविध जे आकार होतात त्यावेळेस प्रत्यक्ष स्वामी महाराज तुमच्या देवघरामध्ये विराजमान आहात, प्रत्यक्ष स्वामी माऊली तुमच्यासोबत आहेत हे लक्षात घ्या. आणि ज्यावेळेस आपल्या घरामध्ये समजा कोणतीच म्हणजे उदबत्ती वगैरे धूप काहीही लावलेला नसतो. बघा आता आपण संध्याकाळी सकाळी पूजा केल्यानंतर लावतो, पण इतर वेळेस ज्यावेळेस सर्व काही शांत असतानासुद्धा घरामध्ये उदबत्तीचा वास दरवळतो त्यावेळेस समजायचं स्वामी महाराजांची कृपा तुमच्यावर आहे. आणि ज्यावेळेस जीवनाचं सर्व काही संपलं, जीवनामध्ये काहीही राहिलं नाही असं ज्यावेळेस वाटतं आणि तुम्ही सर्व काही थकून जातात त्यावेळेस नेमकं स्वामी महाराजांची गाणी तुमच्या कानावर पडणे, स्वामी महाराजांचा तारक मंत्र तुम्हाला ऐकू येणे, स्वामी महाराजांचा जप तुम्हाला ऐकू येणे हा सुद्धा खूप मोठा संकेत आहे. कारण स्वामी महाराजांचा तारक मंत्र निशंक हो निर्भय हो म्हणारे, प्रचंड स्वामी बळपाठीशी रे, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हे शक्य करतील स्वामी. हे स्वामी महाराजांचा हा जो तारक मंत्र तुम्हाला ऐकू येत आहे तर समजून जा स्वामी महाराज तुमच्यासोबत आहेत. कारण निशंक राहा, स्वामी तुमच्या तुझ्यासोबत आहेत. तुला प्रत्येक अडचणीतून प्रत्येक संकटातून ते तारतील, बाहेर काढतील, तुला योग्य तो मार्ग दाखवतील असं प्रत्यक्ष स्वामी महाराज तुम्हाला सांगत आहेत. आणि या संकटाला अजिबात न घाबरता स्वामी सोबत आहेत ना असं विचार करून तुम्ही नव्याने जीवनाला सुरुवात करण्याचा योग्य तो मार्ग स्वामी महाराज तुम्हाला दाखवत असतात. आणि ज्यावेळेस स्वामी महाराजांचा तारक मंत्र, स्वामी महाराजांचा जप, स्वामी महाराजांची ही गाणे कानावर पडतात तर तेव्हा समजून जा की स्वामी महाराजांचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर आहे. किंवा बघा बऱ्याच वेळेस आपण खूप टेन्शनमध्ये असतो, विचारात असतो आणि नेमकं कुठेतरी बाहेर आपण जात असतो आणि बाहेर जाताना कुठेतरी कारवर, रिक्षावर, गाडीवर किंवा दुकानावर किंवा कुठेतरी स्वामी महाराजांची प्रतिमा दिसणे, स्वामी महाराजांचा फोटो दिसणे, स्वामी महाराजांचं अभिवचन दिसणे, भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे, किंवा श्री स्वामी समर्थ किंवा स्वामी सदा सहाय्यते किंवा स्वामी आहेत ना मग चिंता कशाची, असे हे स्वामी महाराजांचे अभिवचन तुम्हाला दिसतात. तर त्यावेळेस समजून जायचं की स्वामी महाराज तुमच्यासोबत आहेत आणि स्वामी महाराज योग्य त्या दिशेने, योग्य त्या मार्गाने तुम्हाला मदत करत असतात. बघा खूप मोठे मोठे निर्णय आपल्याला घ्यायचे कसे, काय खरं म्हणजे काय योग्य आहे आणि काय अयोग्य आहे हे निर्णय आपल्याला घेणं अवघड जात असतं. आणि नेमकं त्यावेळेसच एखादी अनोळ अनोळखी व्यक्ती किंवा ओळखीची व्यक्ती येऊन तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करते आणि तुम्हाला तो मार्गही खूप सोयीस्कर आणि चांगला वाटतो आणि त्याने कुठं जीवनाला नवीन उभारी मिळते. तर समजून जा, प्रत्यक्ष त्या व्यक्तीच्या मुखातून स्वामी महाराज तुम्हाला मार्गदर्शन करत आहेत. स्वामी महाराज तुम्हाला तो योग्य तो निर्णय सांगत आहेत आणि हीच स्वामी महाराजांची कृपा आहे तुमच्यावर. असे हे संकेत लहान सहान स्वामी महाराज तुम्हाला वेळोवेळी देत असतात आणि योग्य त्या ठिकाणी देत असतात. फक्त आपल्याला कळायला थोडा उशीर लागतो. बघा, स्वामी महाराजांची केलेली सेवा ही कधीच वायाला जात नाही. त्याचं फळ स्वामी महाराज एक ना एक दिवस तुम्हाला ते फळ देतातच. स्वामी योग्य त्या वाटेवर योग्य तो निर्णय देऊन योग्य त्या वेळेला तुम्हाला त्या सेवेचं फळ देतातच. फक्त विश्वास, संयम आणि धीर हा सोडायचा नाही. तो कायम एकनिष्ठ तुम्हाला ठेवायचा आहे की स्वामी महाराज आहेत, मला या संकटातून या अडचणीतून स्वामी महाराज बाहेर काढतील आणि योग्य तो मार्ग दाखवतील. बघा, तुम्ही केलेली स्वामी महाराजांची सेवा ही कधीही वायाला जात नाही. स्वामी महाराज तुम्हाला त्याचं फळ योग्य त्या ठिकाणी योग्य त्यावेळी नक्की देतात. फक्त स्वामी महाराजांची सेवा करताना संयम आणि विश्वास ठेवणं तितकंच महत्त्वाचं असतं. असे हे लहान सहान जर संकेत तुम्हाला येत असतील तर समजून जा, स्वामी नेहमी तुमच्यासोबत आहेत, स्वामी नेहमी तुमच्या पाठीशी आहेत. योग्य त्या वेळेवर, योग्य त्या वळणावर, योग्य त्या वाटेवर स्वामी महाराज नेहमी तुमची मदत करतात, तुम्हाला त्या अडचणीतून बाहेर काढतात. फक्त ओळखायला तुम्ही उशीर करायचा नाही की स्वामी महाराज तुमच्यासोबत आहेत की नाही. स्वामी महाराज तुमच्यासोबत नेहमी असतात, आहेत आणि राहणार आहेत. फक्त विश्वास ठेवा. तर आजचा व्हिडिओ असा होता. आवडला असेल तर एक लाईक नक्की जरूर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत माझ्या सर्व गोड ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ.